पहिली गोष्ट तर जेव्हा एखादा ट्रेनी ऑफिसमध्ये जातो तेव्हा तो बाकीच्यांकडे बघूनच शिकतो.
हं, हं.
मला ID card issue केलं गेलेलं नव्हतं, माझ्याकडे गव्हर्नमेंट व्हेकल नव्हती, त्याच्यामुळे काउंटिंगच्या बूथपाशी मला एंट्री दिली गेली नाही.
हं, हं.
ऑलमोस्ट 2 किलोमीटर मला चालत जावं लागलं. तिथे जे काय माझी हॅरॅसमेंट झाली, ज्यांनी कोणी मला त्रास दिला, ते कलेक्टर असू दे, अजून कोणी असू द्या, त्या सगळ्यांचा डिटेल्ड रिपोर्ट मी माननीय CS मॅडमना पाठवला होता.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे विचारणं आणि डिमांड करणं या दोन्हीमध्ये खूप फरक आहे.
हं, हं.
मग कुठलीही गोष्ट मी डिमांड केली नव्हती, कुठलीही कोणाचं काही मी हिसकावून घेतलेलं नाही आहे आणि काहीच नाही. हे सगळे आरोप खोटे आहेत.
हे आरोप सगळे खोटे आहेत.
खोटे आहेत, येस.
तो गाडीवरचा लाल दिवा तो पण खोटा आहे.
गाडीवरती लाल दिवा होता, मी त्याच्याबद्दल नाही म्हणत नाही.
कुठनं आणला होता तुम्ही तो?
कुठे मिळतो लाल दिवा? तुम्हाला काही आयडिया नाही?
तुम्ही कुठनं आणला? तुमच्या गाडीवर तो दिसत होता.
तो मला सांगा ना, तुम्ही कुठे मिळतो लाल दिवा? काय आयडिया आहे तुम्हाला?
मला आयडिया नाहीये.
हे एवढं तर तुम्हाला माहीत असेल की रस्त्यावरच्या दुकानावर तर नाही मिळत लाल दिवा. का तुम्ही एखाद्या ऑटोमोबाईल शॉपमध्ये जाऊन विचारलं की मला लाल दिवा द्या, तर तुम्हाला वाटतं तुम्हाला मिळेल?
पण तुम्ही कुठनं आणला होता?
मी तर ते सांगतेच तुम्हाला, पण मला तुम्ही सांगा की तुम्हाला वाटतं का तुम्हाला मिळेल?
हं, हं. नाही, एवढा सहज काही मिळणार नाही.
हां, तर तेच आहे. मला तो दिवा ऑफिशियली अलोकेट केला गेला होता फ्रॉम the collector office. पहिली गोष्ट तर जेव्हा एखादा ट्रेनी ऑफिसमध्ये जातो तेव्हा तो बाकीच्यांकडे बघूनच शिकतो.
हं, हं. बरं.
सगळ्यांकडे पहिल्या दिवशी मी गेल्यानंतर, जसं मी तुम्हाला म्हणजे आधीच्या इंटरव्ह्यूजमध्ये पण सांगितलेलं आहे की मी 3 तारखेला माझं जॉईनिंग होतं, 3 जूनला.
हं, हं.
4 जूनला लोकसभेच्या इलेक्शनचं काउंटिंग होतं.
बरोबर.
त्या दिवशी मी काउंटिंगला गेलेली असताना मला आतमध्ये एंट्री दिली गेली नाही, Because माझा फर्स्ट डेच होता, मला ID card issue केलं गेलेलं नव्हतं, माझ्याकडे गव्हर्नमेंट व्हेकल नव्हती, त्याच्यामुळे काउंटिंगच्या बूथपाशी मला एंट्री दिली गेली नाही.
हं, हं. हं, हं.
ऑलमोस्ट 2 किलोमीटर मला चालत जावं लागलं, because मला जायचं तर होतं, it is my duty to go, so I had to walk.
हं, हं.
बरं, तो प्रश्न नाही आहे, बट जेव्हा तुम्ही फंक्शन करता तेव्हा हे सगळं होणं it hampers your function.
हं, हं.
त्याच्यामुळे हे जेव्हा मी तिथे प्रशासनाला कळवलं, कलेक्टरांना कळवलं, तेव्हा ते म्हणाले की ठीक आहे, तू ऑफिशियल तुझ्या गाडीला तू हे करून घे.
हं, हं. बरं. त्यांनीच सांगितलं होतं.
आणि हो, त्यांनीच सांगितलं होतं. आणि त्याच्यानंतर ऑब्व्हियसली समोरासमोर, कारण मी त्यांना सांगितलं ना की असं असं झालं, मला हे हे इश्यू येत आहेत, मग मी कसं करणार?
फोनवर बोलले की मेसेज केला होता तुम्हाला? समोरासमोर. येस. बरं. बरं. हं, हं.
तर ते म्हटले ठीक आहे, ऑफिशियली तू हे करून घे. आणि तो काय मी दिवा कुठून आणलेला नव्हता, तो तिथूनच इश्यू झाला होता आणि तो तिथूनच बसवला होता.
हं, हं.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मी कुठून तरी दिवा आणला आणि बसवला.
हं, हं.
बरं, तुम्ही मला एक सांगा, लॉजिकली जर मी कुठून तरी दिवा आणून बसवला, तर जर समजा माझं मॅल इंटेन्शन आहे, तर मी तीच गाडी घेऊन कलेक्टर ऑफिसला जाईल का?
हं, हं. हं, हं. नाही.
तीच गाडी घेऊन मी सगळ्या ट्रेजरीमध्ये माझं पोस्टिंग होतं, PWDमध्ये माझं पोस्टिंग होतं, मी सगळीकडे ती गाडी घेऊन जाईल का, जर मला ऑफिशियली एखादी गोष्ट अलोकेट नाही केली आहे तर?
हं, हं.
पण तसं नव्हतं ते, they were aware of it.
हं, हं. बरं.
काय अशी काय खुन्नस होती सुहास दिवसे तत्कालीन जिल्हाधिकारी पुणे? तुम्ही असं म्हणता की तुम्हाला सुरुवातीपासूनच त्रास झाला. काय त्यांच्यासोबत काय पहिली ओळख होती का, किंवा काय अशी खुन्नस होती की तुम्हाला सुरुवातीपासूनच त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली?
माझी तर काही ओळख नव्हती, बट मलाच समजलं नाही सुरुवातीला इनफॅक्ट गेल्यानंतर की हे असं का, जी एक नॉर्मल गोष्ट आहे, जी एक रुटीन गोष्ट आहे की तुम्ही बघा बरेचसे जे माझे बॅचमेट्स पण आहेत किंवा बाकीच्या आधी म्हणजे ट्रेनी IAS officers आहेत, कुठेही गेल्यानंतर बेसिक की ऑफिसमध्ये फंक्शन करायला तुम्हाला जे जे लागतं ते ऑलरेडी तुम्हाला दिलं जातं.
बर. हं, हं. हं, हं. हं, हं.
मला प्रत्येक स्टेपवर फाईट करावी लागत होती.
हं, हं. बर.
त्यामुळे मलाच प्रश्न पडला होता की हे असं का, आणि या बेसिक गोष्टीसुद्धा ज्या आहेत त्या मला का दिल्या जात नाही.
बर. हं, हं.
त्यानंतर बरंच इनफॅक्ट मला जो काही इश्यू होता तिथे, जे काही माझी हॅरॅसमेंट झाली, ज्यांनी कोणी मला त्रास दिला, ते कलेक्टर असू दे अजून कोणी असू द्या, त्या सगळ्यांचा डिटेल्ड रिपोर्ट मी माननीय CS मॅडमना पाठवला होता, पण मॅडमनी त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली नाही.
हं, हं. हं, हं. बर.
आणि हा जो माझा मेल आहे हा हे सगळं प्रकरण व्हायच्या आधीच आहे. असं नाही की ते रिॲक्टिव्ह होतं की हे सगळं झाल्यावर मी केलं.
हं, हं.
माझा आधीचा कॉन्फिडेन्शियल मेल आहे आणि तो मेल मी त्यांना पाठवलेला, पण त्याच्यावर कुठलीही ॲक्शन घेतली गेली नाही.
हं, हं. बर.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.